तर जय महाराष्ट्र भावांनो, मी रविराज देसाई. आता तुम्ही बघू शकता की आपण फॉरेस्ट गार्डचं बुद्धिमत्तेचा बऱ्यापैकी टॉपिक क्लिअर केलाय, पण आता मराठी व्याकरणचं काय, टेन्शन घेऊ नका, मी आहे. तुम्ही युट्यूबला रविराज देसाई टाका, सगळं आपण फ्रीमध्ये टीचिंग व्हिडिओ बनवतोय. त्याबद्दल ज्यांना माहित नसेल तुम्ही हा माझा चॅनल बघू शकता, रविराज देसाई म्हणून टाका, तुम्हाला येऊन जाईल, सगळं आपण अपडेट दिलंय. पण आपण काय करायचं तुम्हाला सांगतो की आज आपण काय बघणार नक्की. आता मराठी व्याकरणमध्ये काय येतं हे महत्वाचं आहे आपल्याला. आता म्हणजे मराठी व्याकरणमध्ये मागच्या वर्षी काय काय टॉपिक आले होते, हा सगळ्यात मेन मुद्दा फॉरेस्ट गार्ड मध्ये. पण मी काय विचार केला की आपण फक्त फॉरेस्ट गार्डचं शिकवण्यापेक्षा सगळ्या एक्झामसाठी का ना शिकवावं, जसं की फॉरेस्ट गार्ड पण व्हावं, तलाठी पण व्हावं, पोलीस भरती पण कव्हर व्हावं. म्हणजे मी ठरवलंय की सगळं मराठी व्याकरण कव्हर करून घ्यायचं. तर बऱ्यापैकी आपण काय क्वेश्चन्स आले होते आणि आपण काय काय शिकवणार आहे हे सगळं आपण आज इथं या व्हिडिओमध्ये घेऊ. आणि जे आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, भविष्यात एखाद्या वेळेस मी खूप मोठा युट्यूबर पण बनू शकतो एक मराठी एज्युकेशन मध्ये, आणि थोडे माझे इम्प्रुव्हमेंट्स आहेत ते मी लवकरच करून घेईन. आता आपण बघूया. तुम्ही हा माझा युट्यूब चॅनल आहे Marathi Teaching RavirajDesai, तुम्ही लवकरात लवकर जुडा. आणि बऱ्यापैकी आपण की सिलेबस काय असतो मराठी व्याकरणाचा, सगळ्यात मेन मुद्दा असतो सिलेबस. हे बघा, तुम्हाला मी आता सिलेबस बद्दल सगळं सांगतो आज. सगळ्यात मेन टॉपिक काय असतो तुम्हाला सांगतो की बाबा शब्दाच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रिया, हे सगळे म्हणजे एक एक प्रकारे नाही का <clears throat> शब्दाच्या जाती किती असतात टोटल आठ असतात, ठीक आहे. त्यामध्ये विकारी, अविकारी असतं, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की हा टॉपिक सोपा आहे, पण ह्याच्यासाठी तुम्हाला ह्याच्यामध्ये वचन, अनेक वचन, परत तुम्हाला सांगतो असे खूप सारे टॉपिक्स आहेत, आपल्याला त्यांचे बेसिक टॉपिक कव्हर करायला लागेल. जसं की ह्याच्यामध्ये आपल्याला कर्ता काय असतो, कर्म काय असतं, क्रियापद काय असतं, ह्या गोष्टी आपल्याला इथे शिकाव्या लागणार. कारण असं समजा की गणिताची अधिक वजाबाकी भागाकार असतो तेव्हा ह्या अशा गोष्टी शिकाव्या लागतात छोट्या छोट्या, जसं की तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, हे सुद्धा आपल्याला एक चार्ट शिकायचे ह्याच्या आधी. तर हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट टॉपिक म्हणेन सगळ्या एक्झामसाठी. बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो चाळीस टक्के त्या टॉपिक मधून येतो. पण हा टॉपिक एकच टॉपिक नाही, ह्याचे खूप सारे पार्ट्स बनतील आणि तो मोठा टॉपिक आहे. आता वाक्यांचे प्रकार आहे की वाक्यांचे प्रकार खूप म्हणजे ह्याचे बेसिक टॉपिक सांगतो तुम्हाला, केवळ वाक्य येऊ शकतं, परत मिश्र वाक्य येईल, मग त्यामुळे मी हा टॉपिक एक माझ्या पद्धतीने शिकवेन. हा गोष्ट राहिली समास, ठीक आहे. समास आणि प्रयोग हा एक प्रकारे घोकमपट्टी करून टॉपिक आहे, म्हणजे एक प्रकारे ह्याला जास्त आपण डोकं नाही लावायचं. मी माझ्या ज्या ट्रिक्स वापरल्या होत्या पोलीस भरतीच्या वेळेस म्हणा, फॉरेस्ट गार्डच्या वेळेस म्हणा, मी त्या ट्रिकनी सांगेन, कारण मला कसं आहे की पटापटा मेन म्हणजे एक्झाम मध्ये आपल्याला टिक करायचे. काही लोक यार मराठी व्याकरण मध्ये काय करतात, खूप सारं बडबड बडबड बडबड, आपल्याला बडबड नाही, आपल्याला मेन मुद्दा की त्या बऱ्यापैकी नव्वद टक्के आपल्याला ते नव्वद काय पंच्याण्णव टक्के आपल्याला ते मराठी व्याकरण सुटलं पाहिजे, या पद्धतीने आपल्याला शिकायचं आहे. त्याच्यानंतर बघा शब्दसिद्धी, पारिभाषिक शब्द एक आहे, ठीक आहे, शब्दांच्या शक्ती, सिद्ध व साधित शब्द, ठीक आहे. आणि हा तर सगळ्यात बेसिक टॉपिक असतो मराठी भाषेचा उगम व व्याकरण, ठीक आहे. टेन्शन घेऊन व्याकरण मध्ये आपण काय घेऊ शकतो, जसं की काळीन, परत तुम्हाला सांगतो उगम कुठं झाला होता वगैरे वगैरे, छोट्याशा गोष्टी आहेत. अठ्ठावीस फेब्रुवारीचं महत्व सांगेन तुम्हाला, की मराठी दिन का होता वगैरे, आणि कुठल्या टाईपचे क्वेश्चन्स येतात. मग मी काय करणार, समजा हा टॉपिक आपण घेतला, ठीक आहे, त्याच्याबद्दल जुने प्रश्न काय आले होते टीसीएस मधून ते मी घेणार, पोलीस भरतीमध्ये काय आलं होतं ते सुद्धा घेणार, आणि थोडासा मला कंटेंट असा बनवायचे की ते तुम्हाला एकदम डोक्यात गेलं पाहिजे. काही चार्ट्स असतील त्या चार्टने शिकवू. बघा अलंकार आणि रस, ठीक आहे. बघा तुम्हाला एक सांगतो, हा अलंकार आणि रस आहे ना, मागच्या वर्षी मी चार्ट्स बनवले होते, ते चार्ट्स बऱ्यापैकी कुठल्या युट्यूब चॅनलला नाही आहेत. त्या चार्टनुसारच आपण रस एक अर्ध्या तासाच्या व्हिडिओमध्ये तुमचा अलंकार आणि रस कव्हर होईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं डोकं वापरायचे आणि आपण ट्रिक नाही करणार. बघा विरामचिन्हे, विरामचिन्हे काय एवढं अवघड नाहीये, क्वेश्चन मार्क असतो, याला प्रश्नचिन्ह म्हणतात, उद्गारवाचक चिन्ह. अबब अजूनपर्यंत अभ्यास नाही केला तू, नाही, अबब एवढा मोठा साप, ह्याला म्हणतात विरामचिन्हे. जसं की हा पूर्ण विराम, हा पूर्ण विराम लागतो कुठं, एकतर जेव्हा लग्न होतं त्या नवऱ्याचा पूर्णविराम असतो, म्हणजे पूर्णपणे थांबणे, म्हणजे एखादं वाक्य पूर्णपणे थांबवणे त्याला विराम, ह्याला पूर्णविराम म्हणतो. अपूर्ण विराम असतात, त्याचे खूप सारे चिन्ह आहेत आणि काही चिन्ह असे आहेत कॉम्प्लिकेटेड आहेत आणि ते कुठं प्रश्न चुकतात आपण ते सुद्धा चिन्हांमध्ये घेऊ. सगळ्यात शुद्ध लेखन, अशुद्ध शब्द. बघा हा टॉपिक आहे ना, हा मी नाही घेऊ शकत. जसं की आता तुम्हाला सांगतो, आता तुम्ही मैत्री, ठीक आहे, आणि मैत्री, आता यातलं कुठलं बरोबर आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. आता ह्या गोष्टी मी शिकवू शकत नाही, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, तुम्ही इथं कमेंट पण करू शकता याच्यामध्ये कुठलं बरोबर आहे, जेणेकरून मला समजेल की तुमचं. आता ह्याचं काय बघा, ह्याचं सोल्युशन काय आहे. बऱ्यापैकी वारंवार एखादा म्हणजे असं समजा की जर तुम्ही लहानपणापासून तुमचं व्याकरण चांगलं असेल तर सरळ डोळं झाकायचं असतं ह्याच्यामध्ये आणि डायरेक्ट लिहायचं की अं तुमच्या ह्याने, जसं की आता तुमची आता एखादं जसं की आता माझं नाव रविराज आहे, मला माहिती आहे रविराजची कसं आहे, पहिला लिहून बघायचं एखादा शब्द मॅच होतोय का. आणि बऱ्यापैकी आपलं लिहाय लिहिण्याची जी पद्धत असते ती बऱ्यापैकी ॲक्युरेट असते. फक्त असं होतं की जेव्हा तो ऑप्शन बघतो ना आपण तेव्हा आपण चुकतो. जसं की आपण एकदा जर बघितलं ना असं वाटतं हे पण बरोबर आहे ते पण बरोबर आहे, त्याला डोकं काय लावायचं. एकदा तुम्ही तो क्वेश्चन बघितला की एकदा लिहून बघायचं, ते क्वेश्चनचे कसं लिहिलंय ते नाही बघायचं. मी तुम्हाला शिकवेन शुद्ध आणि अशुद्ध. आणि काही काही आहेत ते जे जसं की जसं की आता दिन, ठीक आहे, दिन आपण ह्याला जरा कलर चेंज करू आता. बघा तुम्हाला सांगतो आता बघा, हा दिन, ठीक आहे, आणि हा दिन, हे दोन्ही बरोबर आहेत ऍक्च्युअल मध्ये. हा दिन म्हणजे दिवस आणि ह्या दिनला गरीब म्हणतात, ठीक आहे. तर अशा काही गोष्टी आहेत जे शुद्ध अशुद्ध शब्दात आपल्याला समजून जातील. समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, बघा हा इम्पॉर्टंट पण टॉपिक म्हणू शकतो, ठीक आहे. आणि ध्वनार्थ हा पण तुमच्या हातात आहे. एका वाचना शब्द, शब्द समूह, मराठी भाषेतील म्हणी व त्यांचे अर्थ, वाक्यप्रचार, विरुद्धार्थी, समानार्थी, अलंकारिक आणि ह्याच्याबद्दल साहित्यविषयक माहिती म्हणजे जसं की कथा संग्रह झालं, लेखक व लेखिका, हे आपल्याला तर पाठ करावं लागेल, हे पाठांतर मध्ये येतं बऱ्यापैकी, ठीक आहे. पण आता ह्याचे आपण थोडेसे पार्ट्स करू. तुम्हाला आता जवळपास वीस टॉपिक दिसले तर आपलं टार्गेट असेल की वीस टॉपिक कव्हर करणे. पण आता समजा एखादा व्यक्ती फॉरेस्ट गार्ड साठी तयारी करतोय, ठीक आहे. आता मी हे जे सांगणार आहे, मी टॉपिक कुठे घेणार आहे मराठी ग्रामरचे, police, forest guard, M P S C, म्हाडाचे येतात, टीसीएस पॅटर्न, टीसीएस पॅटर्न्स मध्ये खूप सारे घेतात. टीसीएस काय आयबीपीएस पॅटर्न मध्ये पण फायदा झाला पाहिजे. आणि ऑल महाराष्ट्र गव्हर्नमेंट एक्झाम मध्ये मराठी व्याकरण जिथं पण असेल तिथं मी शिकवणार. कुठल्या चॅनलला? रविराज देसाईला. माझं युट्यूब चॅनल काय असेल? Marathi Teaching RavirajDesai. हे सगळे जे पण महाराष्ट्रातलं मराठी व्याकरण आहे ते शिकवणार. थोडा टाइम जाईल कारण मला पीडीएफ थोडे वेगळ्या प्रकारचे बनवतात, तर त्याच्यामुळं तुम्ही माझ्या युट्यूब सोबत दुसरं पण युट्यूब बघू शकता. प्रत्येक गोष्ट माझ्यावर निर्भर राहू नका. जेवढं माझ्याकडून होते, जो मला टॉपिक शिकवणार तो क्वालिटीच असेल, त्यामुळे मला वेळ लागून दे, मला वेळेचं काही टेन्शन नाही. आता आपण बघूया मेन झालं की आता काय आपण सगळं बऱ्यापैकी फॉरेन सॉरी सगळ्या एक्झामचं बघितलं, जसं की मराठी व्याकरण मध्ये असतं, ह्याच्या बाहेरचं तर काही येणार नाही, ठीक आहे. आणि आम्ही पूर्ण हा जेव्हा माझे वीस लेक्चर होते ना, तुम्हाला मी चालायला शिकवेन, ठीक आहे. आता पळायचं किती जोरात ते तुम्ही ठरवा. आता दुसरा बघू की मागच्या वर्षी, ओके, आता मेन म्हणजे मुद्दा काय, मागच्या वर्षी काय आलं होतं तुम्हाला सांगतो. बघा मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस ची भरती, ठीक आहे, आणि ही घेतली होती टीसीएस ने, ठीक आहे. आता जी पुढची दोन हजार सव्वीस मध्ये एक्झाम होणार, बरोबर, दोन हजार सव्वीस मध्ये आपली एक्झाम आहे. आता सगळ्यात मुद्दा प्रश्न आहे की एमपीएससी घेईन का टीसीएस घेईन. तर बघा मला जेवढं वाटते टीसीएस चे चान्सेस आहेत नव्वद टक्के आणि एमपीएससी चे आहेत दहा टक्के, ठीक आहे. आणि मागच्या वर्षी मागच्या वर्षी फॉरेस्ट गार्ड मध्ये फक्त आणि फक्त फॉरेस्ट गार्ड मध्ये काय आलं होतं तुम्हाला सांगतो. मी काय सांगितलं, शब्दांच्या जाती खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तर बघा तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये शब्दांच्या जाती नाम, ह्याच्यामध्ये बघा टोटल चार क्वेश्चन आले होते, म्हणजे जवळपास आठ मार्काला, ठीक आहे, आठ मार्काला ह्याच्यातनं चालू होतं. पण हा टॉपिक पण तसा मोठा आहे, ठीक आहे, हा टॉपिक मोठा आहे, पण शब्दांच्या जाती म्हणजे काय करायचं, नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, खूप सोपा टॉपिक होता. अव्यय काय असतात, आणि मला वाटतं की हा सोपा टॉपिक आहे, ठीक आहे, केला तर खूप सोपा आहे.
वाक्याचे प्रकार, ठीक आहे, एक क्वेश्चन येत होता प्रत्येक शिफ्ट मध्ये, पंधरा मधून हा एक क्वेश्चन आपल्याला दिसला होता. आता सगळ्यात खतरनाक मध्ये ह्यातनं एकही क्वेश्चन आला, जसं की अलंकार रस, मराठी उगमचा विचार, शब्दाच्या शक्ती, शब्दसिद्धी, प्रयोग आणि समास विचारला नाही. सगळ्यात आश्चर्य वाटलं होतं मागच्या वर्षी फॉरेस्ट गार्डला, बरोबर, हे पण विचारलं नव्हतं. आणि बघा तुम्हाला सांगतो, जे विराम चिन्ह एखाद्या शिफ्ट मध्ये दिसला होता मला, जसं की एखादा विराम चिन्ह प्रत्येक शिफ्ट मध्ये नव्हता, म्हणजे मी फिफ्टी फिफ्टी त्याच्यामुळे लिहिलंय. मी मागच्या शुद्ध अशुद्धचे दोन क्वेश्चन फिक्स आणि फिक्स होते, त्याच्यामुळे ह्याच्यावर तुमचं फोकस पाहिजे. समूहदर्शक ध्वनिदर्शक शब्द, ध्वनार्थ एका शब्दाबद्दल शब्द समूह. फक्त आणि मी तुम्हाला एक तुम्हाला ह्याचं पुढचं पण सांगतो की कुठल्या पुस्तकात आलं होतं हे पण सांगतो. एका शब्दाबद्दल शब्द समूह, मराठी भाषेतील म्हणी, त्याचे अर्थ, वाक्यप्रचार, विरुद्धार्थी समानार्थी, अलंकारिक शब्द, साहित्यविषयक शब्द आणि कथासंग्रह. ठीक आहे, ह्याच्याबद्दल पण एक सुद्धा क्वेश्चन आला नव्हता कथासंग्रहाबद्दल, लक्षात ठेवा की ह्याच्यावर पण सुद्धा फॉरेस्ट गार्ड मध्ये एकही क्वेश्चन नव्हता आला कथासंग्रहाचा. ठीक आहे, आतापैकी आपल्याला बऱ्यापैकी काय समजलं की मराठी व्याकरणचा काय सिलेबस असतो. दोन हजार तेवीस मध्ये किती मध्ये दोन हजार तेवीस मध्ये काय विचारले होते, मी सरळ मार्क वाईज तुम्हाला हे दाखवले की काय काय आलं होतं. आपलं आतापर्यंत हे झालं क्लिअर की मराठी व्याकरणमध्ये कोणते क्वेश्चन विचारले होते मागच्या वर्षी. ठीक आहे, आता सगळ्यात मेन मुद्दा सांगतो, तुमचा हा गैरसमज बाळगून घ्या की मी एवढंच केलं तर माझं होईल, कारण टीसीएस प्रत्येक वर्षी पॅटर्न चेंज करतो. तर ह्याच्यामध्ये मी शंभर टक्के सांगतो, हे सुद्धा विचारणार पुढच्या वर्षी एकशे एक टक्का, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि साहित्य विषयक पण एकशे एक टक्का हे जे मागच्या वर्षी विचारले नाही त्यावेळेस मराठी व्याकरणला एक हजार एक टक्का येणार. समजलं तुम्हाला टॉपिक चेंज? कारण एक लय मुलांचा गैरसमज होता की मागच्या वर्षीला जे आलं होतं मी तसंच करणार नाही, पीवाय क्यू करून होणार नाही. Previous year question paper forest गार्डचे फालतू आहेत, सिंपल सांगतो. त्यामुळे हा टॉपिक सोडून द्या आणि हा तुमचा गैरसमज सोडून द्या की मी फक्त जुने पेपर करून जाईन माझं काम होईल, नाही होणार तुमचं काम. काम कधी होईल की हे जे लाल आहेत ना रेड झोन, आपल्याला हा रेड झोन कव्हर करावा लागेल. आता रेड झोन कसा कव्हर करायचा, ठीक आहे, आता आपण त्याच्यावर पण चर्चा करू. अवघा माझं काम काय, हे बारा टॉपिक घेणं तुमचे. ठीक आहे, पहिला असेल शब्दांच्या जाती, हा माझा पहिला टॉपिक आहे. वाक्यांचे प्रकार हा दुसरा टॉपिक असेल. तिसरा समास, प्रयोग, शब्दसिद्धी, पारिभाषिक शब्द आणि सिद्ध, हा एकूण एकच टॉपिक मी घेईन. ह्या दोन्हीचं माझ्या एका टॉपिक मध्ये कव्हर होईल. शब्दांच्या शक्ती, मराठी भाषेचा उगम व व्याकरण, मला माझा एक सिक्वेन्स असेल, मे बी हा सिक्वेन्स सगळ्यात वर असेल आणि त्याच्यानंतर शब्दांच्या जाती असेल. अलंकार, रस दोन्ही मी एका टॉपिक मध्ये, विरामचिन्हे आणि शुद्ध लेखन, अशुद्ध शब्द आणि समूहदर्शक शब्द आणि हे मी शिकवणार तुम्हाला. आणि हे बारा टॉपिक सोडून एक तेरावा टॉपिक म्हणजे असतो ऑदर्स, माझावाला, की मला असं वाटलं की बाबा हा आपल्याला हे टॉपिक घेतला पाहिजे अजून ऍड करून, म्हणजे जेणेकरून जेवढा पण हा सिलेबस असेल महाराष्ट्राच्या सगळ्या एक्झामसाठी कव्हर होईल. जसं की जे टॉपिक्स मला वाटते की ह्याच्यात मी राहिलेत ते सुद्धा आपण या युट्यूब चॅनलवरती कव्हर करून घेऊ. आता बऱ्यापैकी तुम्ही सांगतो बुद्धिमत्ता मी एवढ्या भारी पद्धतीने जे क्वेश्चन येणार ते सांगितले, पाच सहा लेक्चर मी घेतले की माझा बुद्धिमत्तेचा टॉपिक पूर्ण क्लिअर होईल. ठीक आहे, आणि त्यात मी ऍडिशनल टॉपिक चालू करणार, म्हणजे जे हा ह्याच्यासाठी उपयोगात येईल, जसं की तलाठीसाठी झालं, म्हाडासाठी झालं, असं उपयोगात येईल. आता हा सिलेबस तुमचा झाला, स्क्रीनशॉट मारू शकता. आता मेन मुद्दा कसा आहे की बघा तुम्हाला मी सांगतो, जर तुम्हाला असं वाटतं की आपली आपल्याला जुने पेपर पाहिजेत, जुने पेपर नाही, महाराष्ट्र फॉरेस्ट गार्ड गायडन्स, ठीक आहे, हा एक आपला युट्यूब चॅनल सॉरी टेलिग्राम आहे, जेणेकरून इथं मी काय करणार आहे मराठी व्याकरणचे बघा मी ऍडव्हर्टाईज पण टाकतो, जसे की जी भरती आली लेटेस्ट त्याचे ऍडव्हर्टाईज असतात तिथं, आणि फ्री आहेत, ठीक आहे, फ्री आहेत, ठीक आहे, हे मी फ्री देतो, ठीक आहे, आपल्याला पैसे बिशाची काही गरज नाही. आणि आता मी काय करणार तुम्हाला एक सांगतो की मराठी व्याकरणासाठी सगळ्यात भारी पुस्तक सांगतो तुम्हाला, हे मी नाव सजेस्ट करेन. आणि आपण काय याचे पैसे घेतलेले नाहीत, कारण मी याच्यातनं शिकलो म्हणून मी हे सांगितलं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की याच्यापेक्षा पण कुठलं भारी पुस्तक आहे बाळासाहेब शिंदेपेक्षा पण, तुम्ही ते सुद्धा कमेंट करू शकता. पहिली गोष्ट, बाजारात जाणे, ते पुस्तक बघणे, एखाद्या मित्राचं पुस्तक बघणे, त्याची भाषा समजतेय का. वाळंबे सर पण आहे, मला वाळंबेची भाषा समजत नव्हती, मला आवडलं नाही ते पुस्तक, त्याच्यामुळे मी ते घेतलं नाही. पण वाळंबेचं जसं की समानार्थी विरुद्धार्थी एक सेपरेट पुस्तक भेटतं, ते एक नंबर पुस्तक आहे. पण नॉर्मली थेरीसाठी तो मला नाही आवडला. प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. चॉईस म्हणजे काय, जसं की यार समजून जरा चॉईस येते यार, प्रत्येकाची क्रश वेगळी असते, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, तसं प्रत्येकाचं पुस्तक सुद्धा चॉईस वेगळं असतं. त्यांनी त्यातनं अभ्यास केला म्हणून आपण त्यातनं अभ्यास करणं गरजेचं नाही. चॉईस, क्रश ठेवा. आपली क्रश काय आपल्याला समजलं पाहिजे, त्या क्रश मध्ये काय क्वालिटी आवडतीये, तुमची काय क्वालिटी आहे ते तुम्ही करा. मग तुमचा आता क्रश कुठल्याही टाईपचा असतो, काळा आवडतो, सावळा आवडतो, समजून जावा यार, मी एक टीचर त्यामुळे या गोष्टी बोलत नाही, त्याच्यामुळं मला हे आवडतं म्हणून मी सांगितलं. पण तुमचं काम काय, जाणं, मित्राकडचं फ्री मध्ये पुस्तक बघणे, सगळं चालणे दोन दिवस, हा मला ही भाषा समजतीये, मी बाळासाहेब शिंदेचं घेणार, मला हा वाळंबे सरांचं आवडतंय, वाळंबे सरांचं घेणार. आणि ह्याच्यापेक्षा पण अजून काही नवीन टीचर्सचे पण बुक्स आहेत, त्याच्यापेक्षा पण भारी असू शकतात. तर तुमचं काम काय करणं आहे, ते पुस्तक बघणे आणि ते घेणे. आता मी तुम्हाला सांगतो काय करणार. यार मला टेन्शन आलंय कारण मी यार बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून बऱ्यापैकी फोटो घेऊन अपलोड टाकेन टेलिग्रामवर, पण मला माहित नाही याचं काही प्रॉब्लेम्स येतील का नाही, पण I hope असं काही इश्यू यावं नाही मला. पण तरी मी त्यांची कन्फर्मेशन घेईन की सर मी तुमचे बाळासाहेब शिंदेचे पुस्तकातले काही फोटो घेऊ शकतो का नाही. आता I hope हा व्हिडिओ तर एवढा व्हायरल होणार नाही आपला, पण ठीक आहे, कधी प्रॉब्लेम नको यायला भविष्यामध्ये. अगं मराठी भाषेचा म्हणी व त्याचे अर्थ हे तुमचं काम आहे, हे तुम्हाला करायचे. आता ह्याचं सोल्युशन सांगतो काय. सकाळी उठणे, कितीला पण उठा, एक तास ओके, ह्याचे चाळीस, ह्याचे तीस, ठीक आहे. विरुद्धार्थी समानार्थी रोजचे वीस वीस, ठीक आहे, ह्याचे वीस ह्याचे वीस. अलंकारिक शब्द ह्याचे वीस. साहित्यविषयीची माहिती तुम्हाला सांगतो, अं, थोडी थोडी लिहा, म्हणजे जशी जेणेकरून एक पंधरा डेलीचे पंधरा लिहायचे, त्यांची नावे, कथा संग्रह, ठीक आहे, या गोष्टी. आणि अजून एक धनी, ते तर मी घेऊन टाकेन, हे डेली वाचायचं आणि वाचायचं. बाळासाहेब शिंदेचं पुस्तक आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न की लेटेस्ट म्हणजे दोन हजार पंचवीस चे एडिशन घ्यावं का जुनं घ्यावं? पहिलं सजेशन, जर तुमच्याकडे पुस्तक नाहीये आणि तुमच्याकडे काही ऑप्शन नाहीये आणि पुस्तक कसलंच नाहीये तर नवीन एडिशन जावा. म्हणजे काय होतं, त्यामध्ये नवीन शब्द ऍड होतात जे एक्झामला आले होते. आता एखाद्याकडे भावाचं पुस्तक आहे दोन हजार तेवीसचं, चोवीसचं, एकवीसचं, काही गरज नाही नवीन घ्यायचं, जुनं पुस्तकातच वाचा. ते वाचून झाल्यानंतर आपल्या मित्राच्या पुस्तकात थोडंसं कधीतरी डोळे घाला, अरे हा हा शब्द नवीन ऍड आहे, तो लिहून घ्यायचा. पैसे वेस्ट करू नका मराठी व्याकरणवर, बऱ्यापैकी काही चेंज होत नाही, एखादा दोन तीन शब्द ऍड होतात आणि त्यांनी काय एवढा मोठा डोंगर फडल्यागत नाही होत. आणि तुमचा एवढा अभ्यास झाला पाहिजे की समजून जाईल तुम्हाला हळूहळू. हा self study, okay, self self study. आणि मी तुम्हाला सपोर्ट करेन, मी टेलिग्रामवर ह्याचे पीडीएफ टाकणार आहे जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट आलेली भरती आणि ह्याची टेलिग्रामची लिंक माझ्या इन्स्टा चॅनलवर आहे, जे मला इन्स्टावरती फॉलो करतात त्यांचा फायदा होऊन जाईल याच्यामध्ये. आणि बऱ्यापैकी तुमचं हे सेल्फ स्टडी होऊन जाईल आणि ह्याची मी पीडीएफ तुम्हाला लवकरात लवकर टेलिग्रामवर टाकत जाईल. आणि ज्याच्याकडे पुस्तक नाही त्यांनी, आणि ज्याच्याकडे पुस्तक असेल बाळासाहेब शिंदे वगैरे चांगलं पुस्तक घ्या आणि हे सेल्फ स्टडी करा, कारण हे मी तुमचा लेक्चर घेईन पण हे शिकवण्यासारखं नसतं, तुम्हाला हे यार स्वतःहून करावं लागेल. काही गोष्टी स्वतःहून असतात त्या मी सुद्धा करू शकत नाही, त्याला तुमचंच बळ पाहिजे. तर बघूया बऱ्यापैकी. जर ज्यांना पण कोणाला वाटत असेल की आपण टेस्ट सिरीज घ्यावी तर या नंबरला मेसेज करा टेस्ट सिरीजच्या, आणि त्याची फी पण पन्नास रुपये आणि ते जी व्हॅलिडिटी राहील एक इयर साठी, ठीक आहे, एक वर्ष. आणि असं पण म्हणू शकता जोपर्यंत तुमची वनरक्षकची भरती होत नाही नवीन वाली तोपर्यंत. पण समजा चुकून या वर्षी झालीच नाही, दोन वर्ष झाली नाही की टेस्ट सिरीज आपली सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये इनव्हॅलिड होऊन जाते आणि परत रिलॉन्च करू. आता टेस्ट सिरीजचं बऱ्यापैकींचं मी सोल्युशन देत नाही, कारण ते तुम्ही स्वतःहून सोडवल्यात, खूप मजा वेगळी असते. आणि लवकरात लवकर मला तुमच्या कमेंट्स हवे, तुम्ही जर मला चांगल्या प्रतिसादने प्रसा म्हणजे प्रतिसाद दिला तर नक्कीच मी मराठी व्याकरण चांगल्या पद्धतीने लेक्चर घेईन. फक्त मला तुमच्या कमेंट्स पाहिजेत, मला कळेल कळेल की लास्ट पर्यंत कोण टिकला आपल्या व्हिडिओमध्ये. ज्याची कमेंट्स मला जास्त वाटली आणि मला एक चांगलं मोटिवेट झालं तर मी चांगल्या पद्धतीने मराठी व्याकरण तुमचं कव्हर करून देईन. जय महाराष्ट्र भावांनो.